आणि लातूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आज सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने लातूर जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. नदीच्या बाजूच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, ओढ्याच्या बाजूच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. त्या जमिनी अशी तिथली परिस्थिती आहे, पुढचे चार पाच वर्ष या नदीच्या बाजूला ओढ्यांच्या बाजूला शेती करता येणार नाही अशी परिस्थिती झाली आहे. ही सर्व माहिती आम्ही माननीय जिल्हाधिकारी मा-, महोदयांच्या माध्यमातून सरकारकडे आज त्या ठिकाणी पाठवली. आणि जास्ती आज आपण जर पाहिलं, मागं जरी आपल्याला दिसतोय, आज सलग पूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाऊस दिसतोय. या सर्व गोष्टीची पूर्ण माहिती सरकार परत देणं, ओला दुष्काळ जाहीर करून आपल्या भागात करणे आणि शेतकऱ्यांना आज शेतकरी उभा टाकू शकत नाही, त्याची परिस्थिती अत्यंत बिकट झालेली आहे. त्याच्या मागं सरकार हे खंबीरपणे उभा टाकले. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची माझी काल चर्चा झाली, त्यांनी मला आश्वासित केलंय की संभाजीराव, खालून जेवढ्या जे काही आम्ही सूचना दिलेल्या आहेत, प्रशासन त्या ठिकाणी काम करतंय, शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा टाकणार आहे. जे काही आपल्याला शेतकऱ्यांना मदत करता येईल ती पूर्ण ताकदीने सरकार त्यांच्या पाठीशी राहणार आहे, हे देखील आपल्याला त्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.